येतोय, तो त्यांनी स्वीकारावा.
फोटोग्राफर.
नाना.
तुम्हा सगळ्यांना म्हणजे नारायणरावांना पण, तसंच स्नेहल, हनुमंतराव, श्रेयश आणि बाकीच्या सर्व जे जे आज पक्ष प्रवेश करणार आहे त्या सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खुलेपणाने, दिलदारपणाने प्रवेश देण्यात आलेला आहे अशा पद्धतीनं मी जाहीर करतो. आणि बाकीच्यांचा लवकरच एप्रिल महिन्यातच तारीख एक ठरवून तिथं एक मोठा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेऊया आणि त्या पद्धतीनं अधिक जोमाने आपण सगळेजण कामाला लागूया अशा प्रकारची तुम्हाला आव्हान करतो, विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपल्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटना अजून मजबूत त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही रायगडकर निश्चितच कटिबद्ध आहोत.
हे खाली बसा, खाली बसा. फोटोग्राफर.
आज ह्या बैठकीच्या निमित्ताने आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले.
मोबाईल, मोबाईल.
त्यांचा छोटेखानी सत्कार स्नेहल दिदी जगताप, सन्मान्य हनुमंतराव जगताप आणि श्रेयस या तिघांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय, तो त्यांनी दादांनी स्वीकारावा.
फोटोग्राफर.
नाना,
अरे ते करतात का मी करतात,
हे दे.
तू ऐकतच नाही.
यांचं स्वागत महाडला येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीमध्ये आपल्याला करायचं आहे, पण आज औपचारिक
दादा समोर.
फोटोग्राफर खाली अरे.
अरे आयुष, खाली घे ना हात.
त्यानंतर सन्मान्य नारायणजी धामसे साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृत प्रवेश अजितदादांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. नारायणराव, आपण पुढे यावं. त्याचबरोबरच जयवंतीताई हिंदुळा यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय.
बाईट नाही देणार तसे पण देतील. हां.
आज स्नेहल सोबत चंद्रकांत बुवा जाधव, धनंजय देशमुख, श्रीधरजी सकपाळ, दीपक भागवत, संदेश तळपकर, सूर्यकांत शिरीमकर, विलास पवार, दिनेश दही, अजय सलागरे, भाऊ चव्हाण, शांताराम कदम, अजय सलागरे, शैलेश सलागरे, स्वप्नील भुवड, सनी गायकवाड, श्रावणी शहा, शिवराज पार्टे, सुभाष शिरसवकर, जयवंतराव देशमुख, चैतन्य वामोणकर, समीर पवार, जगदीश पवार, शैलेश देशमुख, इम्रान कोडविलकर, राकेश गायकवाड, अविनाश चौधरी, निसार ढोकले, योगेश शिंदे, राजेंद्र गायकवाड, सतीश सकपाळ, वसंत खोपडे, प्रमोद मोरे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.